खाली पडतं ते.
हां, हे बघा चिकनचे पीस आणि असला भारी कट आलाय ना तांबडा. तर हे बघा इकडे मस्त असा पांढरा रस्सा रेडी आहे, व्यवस्थित शिजलंय चिकन पण. आणि आता हे मग मी बाजूला काढून घेते आणि
आता ह्याच्यात काढून घेऊया आपण. हो काढूया, नंतर काढूया.
नको नंतर काढूया. हां,
चालेल. आता आपण तांबडा
हाय गाईज, आणि माझ्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज रविवार आहे आणि आज आमची मस्त अशी nonveg party होणार आहे. आणि आजचा बेत असा आहे की मम्मी मस्त आज कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा बनवते, तर त्याची रेसिपी मी रेसिपी पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला बघूया आता मम्मी कसा बनवते ते तांबडा पांढरा रस्सा. तुम्ही व्लॉग कंटिन्यू ठेवा. तर मम्मीने इकडे आता पॅन तापत तापत ठेवला होता आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं आहे. आणि आता काय मम्मी खडे मसाले भाजून घेणार आहेस ना?
खडे मसाला घेतो.
तर हे बघा खडे मसाल्यामध्ये मम्मीने काय काय घेतलं आहे.
हे बदाम फूल घेतलंय, लवंग, काळी मिरी आणि हे दोन दालचीन घेतले तेवढे दोन.
हां, चक्री फूल, हां, काळी मिरी, हां. तर ते आता हे सगळे आता भाजून घेणार आहे मम्मी.
हो, आता हे झालंय गरम.
तर आता खडे मसाले भाजून झालेत आणि आता मम्मी हां हा बघा इकडे भाजला आहे व्यवस्थित.
हा बघ भाजला आता.
आणि आता मम्मी कांदा भाजून घेते. तर इकडे उभा चिरलेला कांदा घेतला मम्मीने, एक घेतलाच ना मम्मी?
हो मोठा
हां, मोठा एक कांदा घेतला उभा चिरून. तर हे बघा इकडे कांदा भाजला आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये सुकं खोबरं घेतलं मम्मीने, ते आता ह्याच्यामध्ये टाकते भाजायला.
खोबरं भाजायचं जरा. एक अर्धी वाटी किसलंय खोबरं सुकं. हा
हां, अर्धी वाटी सुकं खोबरं, अर्धी वाटी म्हणजे खोबऱ्याची वाटी, हां सुक्या खोबऱ्याची वाटी, हां.
हं. खोबऱ्याची वाटी, सुक्या खोबऱ्याची आणि ओला नारळ अर्धा.
आणि अर्धा हा ओला नारळ.
हं.
ते हे सगळं आता मम्मी भाजून घेणार आहे. तर हे बघा इकडे सुकं खोबरं पण भाजलंय आणि ते हे ना मम्मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
हो, लसूण ह्याच्यात टाकते. हा
हा बघा ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये तिने लसूण टाकले पाच सहा पाकळ्या आणि इथे ओलं खोबरं घेतलं, ते आता भाजून घेते.
पाच सात पाकळ्या.
नारळाचं आहे हे आता केलंय हा.
तर हे बघ इकडे ओलं खोबरं पण भाजून घेतलं. आता इथे मम्मी थोडेसे धणे भाजून घेते. हे बघा, आणि हे थोडंसं जिरं, तर हे पण भाजून घेणार व्यवस्थित. तर आता हे भाजून झालेलं आहे. आता हे मम्मी काढून घेते प्लेटमध्ये.
पहिला मसाला भाजलाय त्याच्यातच काढलाय.
हां,
तर दोन हिरव्या मिरची टाक.
आणि इकडे दोन हिरव्या वेलची घेतली ना.
हिरवी येते असं.
हां,
हे सफेद तीळ हे पॉलिश न पॉलिश केलेले आहे सफेद तीळ.
आणि हे सफेद तीळ. हां, आणि हे खसखस, थोडीशी खसखस, थोडेसे सफेद तीळ आणि दोन हिरव्या वेलची, हे तर भाजून घेणार.
आणि हे खसखस. हां, एक एक चमचा घेतलाय.
तर हे बघ इकडे आता भाजलं हे, हे पण आता मम्मी हे प्लेटमध्ये काढून घेईल. हे बघा, तर आता हे मिक्सरमध्ये मगाशी जे आपण काढलं होतं ओलं खोबरं, सुकं खोबरं, कांदा, हां, आणि लसूण होतं त्याच्यामध्ये.
कांदा हो भाजून घेतलेला आहे आपण. आणि लसूण ह्याच्यातच.
आणि आता हा सगळा खडा मसाला हे आता सगळं मिक्सरला लावून घेणार आहे मम्मी.
हां, सगळं एकत्र. हो, थोडीशी कोथिंबीर टाकूया.
आणि इकडे थोडीशी कोथिंबीर,
आता मिक्सरला पाणी टाकूया थोडं.
हां, आणि ह्याच्यात थोडंसं पाणी वतायचं. तर हे बघा इकडे वाटप तयार आहे. आता मम्मीने इकडे एका साईडला कढई गरम करायला ठेवली आहे आणि एका साईडला इथे गरम पाणी करायला ठेवलं आहे.
टाकलेलं आहे,
तर हे बघा इकडे तेल तापत ठेवलंय व्यवस्थित.
कांदा टाकलाय.
हां,
ओके.
आणि आता इथे मम्मीने तेलामध्ये कांदा टाकलाय बारीक चिरलेला.
आता हे दालचिनीचं पान आहे बघ, ओलं ताजं बघा.
हे बघा दाखव. <laughs> असं हात ठेवून हा दिसत नाही.
हे बघ, घे आवर लवकर.
हे बघा हे दालचिनीचं पान आहे, तर हे पण टाकणार आहेस ना.
हां, आता हे भाजू दे कांदा, तोपर्यंत चिकन दाखव.
तर हे बघा, इकडे चिकन घेतलंय. तर आता मम्मीने चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. तर ह्याच्यामध्ये मम्मी काय काय टाकलंस तू?
हो, त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट केलेली आहे, फक्त आलं आणि लसूण.
हां, तर ह्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि हळद आणि हळद आणि मीठ आणि दही दही हे सगळं मम्मीने ह्याच्यामध्ये टाकून चिकनमध्ये मिक्स करून आणि हे मॅरिनेट करायला ठेवलं होतं.
हम्म. हळद, मीठ, हम्म. दही. हम्म. हम्म. आता ह्याच्यातला अर्धा आपण ना हे फोडणीला देऊया.
आणि आता मम्मी
हे चिकन असं तेलात का टाकायचं माहिती आहे? आपण गरम मसाला भाजून घेतो ना सगळं खोबरं वगैरे, मग हे जरा चिकन त्याच्यामध्ये परतवलं ना ते कच्चं कच्चं असं म्हणजे असं हे लागत नाही.
हां परतून घ्यायचं. हां, तर इकडे मम्मीने अर्ध चिकन <laughs> टाकलंय ह्याच्यात तेलामध्ये
तर अर्धा ठेवलंय मी हा.
आणि अर्ध इथे ठेवलंय. हा आता आपण कुठला रस्सा बनवतोय?
पांढरा रस्सा.
हा पांढरा रस्सा. हा, तर मम्मी हा पांढरा रस्सा बनवते.
हे बघ, हे जरा असे फ्राय करून घेतली ना ह्याच्यामध्ये ते छान अजून होतं.
हा,
असं झाकण ठेव, हे टाकायचंच राहिलं.
आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवून आता हे थोडंसं तेलावर तेलामध्येच हे
हो, हे विसरलं टाकायचं, ह्याच्यात टाकायचं असं.
हा काय ते
हे बघ दालचिनी पान
हा ते दालचिनीचं पान दाखवलं, ते ह्याच्यामध्ये टाकायचं. मी टाकते, टाकलं.
तिथे टाक. ते पहिलं टाकायचं होतं कांद्यामध्ये, विसरलं.
हा, ते विसरले मम्मी टाकायला, ते आता टाकलं. तुम्ही विसरू नका, तुम्ही टाका. <laughs>
हो,
दाखव आता मम्मी.
हे बघ,
हा, हे बघा,
हे एक टाकलं, एक हे टाकलं ते आणि ते चक्र.
हे काय टाकलं ते दालचिनी आणि चक्री फूल हे टाकलं मम्मीने आता.
हां हां, त्याला बदाम फूल पण बोलतात.
हा,
आता आपण काय टाकायचं ह्याच्यामध्ये? मसाला वाटण.
हम्म हम्म आता जे वाटप मगाशी केलं ते आता मम्मी ह्याच्यामध्ये टाकते. हे बघा.
उडाला तुझ्या अंगावरती.
थोडीशी कोथिंबीर.
थोडीशी कोथिंबीर टाकली मम्मीने.
गरम पाणी ठेवलंय ना.
हम्म.
चिकन मसाला घेतला एक चमचा, हा एक पॅकेट, त्यातला अर्धा काढणार आहे मी,
हा हा बघा, हा चिकन मसाला हा आता टाकते मम्मी ह्याच्यामध्ये थोडासा.
थोडासा टाकणार. हा,
हम्म.
तुला अंगावर ते ओढल तुझ्या. आता त्याच्यामध्ये मी काय टाकणार आहे, पांढरा रस्सा मसाला
तर त्याच्यामध्ये मम्मी टाकणार आहे पांढऱ्या रस्साचा मसाला.
मसाला हा बघ,
तर तुम्ही कुठल्या पण ब्रँडचा घेऊ शकता, असं काय नाही की पर्टिक्युलर एकच ब्रँड.
हा हे बघ,
आणि हे सगळीकडे म्हणजे तुम्हाला कुठल्या पण ग्रॉसरी शॉपमध्ये भेटून जाईल पांढरा रस्सा मसाला.
तो सहसा कोल्हापूरला किंवा इकडे कोणी आणला तरच किराणा माल दुकानामध्ये.
हां
तर आपण त्याच्यामध्ये काय टाकायचं, गरम पाणी.
हां तर मगाशी मम्मीने गरम पाणी करून घेतलं होतं, ते आता मम्मी ह्याच्यात टाकतीये. वा,
हे बघ, आता हे शिजून द्यायचं आपण,
हां तर आता हे मस्त शिजायला द्यायचं आणि मीठ टाकायचं राहिलंय.
शिजून द्यायचं. हे बघ, हे असं मीठ टाकूया आपण दोन मिनिटं टाकायचं तरी मीठ.
<laughs> हा जोक जो आहे ना तो तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल तर कळलं असेल, पण नाही बघितलं असेल तर मागचा एक चिकनचा व्हिडिओ आहे, तो जाऊन बघा.
मीठ टाकलेलं होतं. हे बघ, मीठ घालते ह्याच्यात.
आणि हे बघा मम्मीने आता मीठ टाकलं ह्याच्यात, चवीनुसार मीठ टाका.
हां बस झालं.
<laughs> तर तर तो व्हिडिओ जाऊन ना तुम्ही नक्की बघा, मी त्याची लिंक डिस्क् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देते.
आता हे शिजून द्यायचं आपण.
आणि त्याच्यामध्ये पण खूप मजा आली होती, तो पण चिकनचाच व्हिडिओ होता.
हो,
हां मम्मी काय सांगत होतीस?
आता आपला पांढरा शुभ्र जर असा
तुम्हाला एकदम मस्त अशी इन्फॉर्मेशन देते मम्मी. हां हा एकदम पांढरा पांढरा रस्सा दिसतो.
पांढरा शुभ्र जर असा दिसतो की नाही, एकदम दुधासारखा असतो.
हा
तो ओला नारळ फोडायचा आणि म्हणजे ओला नारळ असतो ना तो घ्यायचा किसून असा खवून, आणि तो मिक्सरला लावायचा ते खोबरं ओलं, मग त्याचा ते रस काढतात.
फोडायचा. हा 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 दूध दूध खोबऱ्याचं.
हा हा मग आपण ह्याच्यामध्ये काय ऍड केलं, गरम मसाला खडा.
हा म्हणून तो पांढरा दिसतो.
हा, म्हणून तो पांढरा शुभ्र दिसतो.
आपण खरं म्हणजे हा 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 कोल्हापुरी पांढरा रस्सा असा अशी स्टाईल आहे.
हे कोल्हापूर खरं हे स्टाईल आहे. हा असा असतो.
हा
मग कोल्हापूरला बघ काय बोलतात, फिक्का रसा बोलतात, असं बोलतात ना, आळणी रसा.
हा फिक्का रस्सा, हा आळणी रस्सा, हा असं
मग खरं हे असं आपण कोल्हापूरचं आपण.
हे असं करायचं. <laughs> तर हे बघा मम्मी, उघड हे झाकण उघड.
बघा.
आहा, हे बघा मस्तपैकी उकळत आहे पांढरा रस्सा एकदम भारी.
वास सुटलाय
आणि वरती मस्त असं काय बोलतात ह्याला, तर्री, पांढऱ्या रस्स्याची तर्री, मस्त एकदम भारी.
तरी. हे बघ,
हम्म, आता हे शिजू देत.
आता शिजू दे. आता त्याचाच रस्सा काढायचा आहे आपल्याला.
हां, तर हे बघा इकडे मस्त असा पांढरा रस्सा रेडी आहे, व्यवस्थित शिजलंय चिकन पण. आणि आता हे मम्मी बाजूला काढून घेते.
आता ह्याच्यात काय करायचं,
आणि तर आता इकडे ना मम्मी पांढरा रस्सा काढून घेते.
आता हे बघ, हे असं काढून घ्यायचं वरचा रस्सा. चिकन शिजवून किंवा मटण असेल तरी पण
पण ते आता असं वततेस तू,
हो असं होतंय. हे बघ, हे असं काढून घ्यायचं
हे बघा.
वरचा रस्सा. हे बघ.
तर हा बघा, हा असा आपला पांढरा रस्सा रेडी आहे. बघा कसला भारी कलर दिसतो, म्हणजे एकदम पण पांढरा जसं मम्मीने सांगितलं तसं नाही आहे. हा अस्सल कोल्हापुरी पांढरा रस्सा आहे, मस्त दिसतो एकदम कलर.
हम्म.
तर आता मम्मी इकडे बनवते तांबडा रस्सा.
हम्म.
तर आता कढई तापत ठेवलेली आहे, तर त्याच्यामध्ये तेल ओतलंय. मी मागाशी पण सांगितलं तेल भरपूर वतायचं, तांबडा पांढऱ्या रस्स्याला तेल भरपूर वतायचं.
चिकनला मटणाला तेल भरपूर लागतं, तर चांगलं दिसतं ते झणझणीत.
<laughs> तर आता इकडे तेल तापायला देते मम्मी. तर तेल तापलंय, आता ह्याच्यामध्ये मम्मी टाकते बारीक चिरलेला कांदा,
आणि हे आता आपण टाकतोय याच्यामध्ये, मगाशी विसरलो.
दालचिनी, दालचिनी, चक्री फूल आणि हे
मसाल्याचं हे दालचिनी पान
दालचिनीचं पान.
ताजं आहे ते.
तर आता मम्मी ह्याच्यामध्ये टाकते चिकन. मस्त असं परतून घेते चिकन तेलामध्ये व्यवस्थित.
हम्म.
आणि इकडे मम्मीने थोडा वेळ झाकण ठेवून वाफेवरती चिकन थोडंसं शिजवायला द्यायचं.
हो. हम्म.
हां, तर हे बघा हे झालंय आता. आता ह्याच्यात टाकली मम्मीने कोथिंबीर.
जाड जाड पान आहेत ना, बारीक कापताच येत नाही ते.
वा, आणि आता मम्मी ह्याच्यात टाकते चिकन मसाला, जो आपण पांढऱ्या रस्स्यामध्ये पण टाकला होता तोच चिकन मसाला.
हो. हो.
आणि हे बघा कसलं भारी वाटतं चिकन. <laughs>
असंच छान वाटतं ना पांढरं चिकन वाटण.
हम्म आणि आता ह्याच्यामध्ये टाकते मम्मी वाटण, जे मगाशी करून घेतलेलं अर्ध पांढऱ्या रस्स्यामध्ये टाकलं आणि अर्ध ह्याच्यामध्ये टाकते मम्मी.
हो.
आता मम्मी टाकते ह्याच्यात लाल मसाला, लाल तिखट मसाला, जो आमचा घरचा मसाला आहे तो टाकते.
मस घरचा मसाला म्हणजे ह्याच्यामध्ये लसूण खोबरं वगैरे सगळं आहे, मीठ वगैरे.
हा म्हणजे घरी केलेला मसाला आहे जो प्रत्येक वर्षी करतात, हा तसा आहे हा मसाला.
हा, कोल्हापूरला आपण करतो ना तसं आहे हा.
मस्त दिसतोय. तर हे बघा इकडे चिकन बघा, मस्त कलर आला एकदम भारी. हा आणि मस्त वास पण येतोय भारी एकदम.
आता आपण त्याच्यामध्ये हा तांबडा रस्सा मसाला टाकायचा आहे कोल्हापूरचा.
हा हा आणि हा आहे तांबडा रस्सा मसाला, तो आता ह्याच्यामध्ये मम्मी टाकते, कोल्हापुरी तांबडा रस्सा मसाला.
हम्म. हम्म.
आणि आता हे मिक्स करून घ्यायचं.
आता त्याच्यामध्ये बघ गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी, ते ओतूया.
हा आता ते त्याच्यामध्ये मम्मी आता गरम पाणी टाकते. हा
आता जरा शिजू दे.
मस्त. हम्म आता मम्मी आता हे हा आता मम्मी हे शिजायला ठेवते, शिजल्यानंतर बघूया.
हम्म? जरा उकळून देऊया.
हा तर मम्मी काय सांगतेस?
हा. आता आपण हा सफेद रस्सा केलाय ना, पांढरा रस्सा, ह्याला कसं कोल्हापूर स्टाईलमध्ये बोलतात, कोल्हापूरला असंच ना, लहान मुलं तिखट खात नाहीत ना, मग हा लहान मुलांसाठी पण चालतो भाताबरोबर, किंवा सर्दी वगैरे झाली असेल तर पिऊ शकतो आपण.
पांढरा रस्सा. <laughs> हा हा भातासोबत. हा हा सर्दी वगैरे बरं नसेल मोठ्या माणसांना पण किंवा लहान मुलांना पण जर बरं नसेल ना, हा आजारी असतील तर हे जो पांढरा रस्सा आहे ना तो सूप म्हणून प्यायला एकदम छान लागतो आणि मस्त एकदम पटकन अशी सर्दी निघून जाते.
हा, बरं नसेल मोठ्या माणसांना, आजारी वगैरे असेल तर छान लागतो. हम्म.
<laughs> तयार आहे ना मम्मी? मस्त असा तयार आहे.
तयार आहे.
वरती कट पण एकदम मस्त आलाय तांबडा रश्श्याचा आणि भारी वाटतंय हे. आणि व्हिडिओ क्लिपमध्ये ना मीठ टाकलेल्याचा व्हिडिओ आला नाही आहे, पण मीठ ह्याच्यात टाकलेलं आहे, सो तुम्ही पण टाका. आम्ही ते व्हिडिओ करताना विसरलो.
आता झालंय हे.
तर मस्त चिकन झालंय, म्हणजे तांबडा रस्सा मस्त झालाय. आत्ता मस्त मम्मी पांढरा रस्सा, पांढरा रस्सा नाही सॉरी, आता मम्मी मस्तपैकी तांबडा रस्सा काढून घेते बाउलमध्ये. हे बघा, वा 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 वा, भारी दिसतो एकदम मस्त. दोन <laughs> मम्मी दोन चिकनचे पीस टाक.
टाकूया आता. बस झालं, खाली पडतं ते.
हां, हे बघा चिकनचे पीस. आणि असला भारी कट आलाय ना तांबड्या रश्श्याला, मस्त. आणि इकडे आणि इकडे आमचं ताट म्हणजे ताट एकदम काय बोलतात मम्मी त्याला,
अशी तरी दिसायला पाहिजे. आता हे जेवणाचं ताट बनवते.
हा जेवणाचं ताट मम्मी तयार करते. तर हे बघा इकडे असं मम्मीने मस्त ताट एकदम भारी रेडी केलंय. आणि मी ताटात काय काय आहे ते तुम्हाला सांगते. तर हे बघा, हे सुकं चिकन आहे आणि हा आहे पांढरा रस्सा, हा आहे तांबडा रस्सा, कांदा, लिंबू, गरम गरम भात, इकडे भाकरी, हा ज्वारीची भाकरी, आणि इकडे आहे सोलकढी.
ज्वारीची.
असं मम्मीने एकदम मस्त ताट एकदम रेडी केलंय. आणि सोलकढीची रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकते, तुम्ही नक्की जाऊन चेक करा. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला असेल आणि आजची जी रेसिपी होती कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्स्याची, ती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब बटनाच्या जे बाजूला बेल आयकॉन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतं आणि तुम्ही सगळ्यात पहिला व्हिडिओ बघू शकता. So bye bye.